salman खानला terrorist डिक्लेअर केला पाकिस्तानने. मित्रांनो, याला म्हणायचं स्वतःच्या बुडाखालचा अंधार सरता सरांना आणि दुसऱ्या देशातल्या कलाकारांना terrorist डिक्लेअर करायचं. मित्रांनो, यांना थोडी तरी लाज वाटली पाहिजे. अख्ख्या जगातले terrorist ह्यांच्या देशामध्ये हे पोचतात आणि हे भाऊ लोक salman खानला terrorist बनवतात ते. मित्रांनो, यांना मला एवढंच सांगायचंय की salman खान ज्याचा एक महिन्याचा जो रेव्हेन्यू आहे, जो तेवढा कमवतो ना, तेवढ्या ह्याच्यामध्ये तुमचा अख्खा pakistan आहे ना अक्षरशः जेवण निघाल दोन ते तीन महिन्यासाठी. आणि एक लक्षात ठेवा, तुम्ही ज्याला terrorist बनवताय ना आणि कशामुळे डिक्लेअर केलेलं आहे तुम्ही, याच्याबद्दल पण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. यांनी काय काय कशामुळे आहे ना terrorist salmanला डिक्लेअर केलं याबद्दल आपण पहिलं बोलूया. माझं नाव आहे विकास, स्वागत आहे तुमचं Khar Bolto मध्ये. तर मित्रांनो, salman खान जो होता तो रियादमध्ये salman, आमिर, शाहरुख हे तिघ जण पण, अ, बसले होते. salmanला प्रश्न विचारण्यात आला की त्याचे मूवीज आहेत ते इथे पण चालतील का? तर salmanने त्यांना रिॲक्शन देताना म्हणलं की हिंदी पिक्चर जे पण असतील, साऊथचे पण असतील आमचे, ते सगळे पूर्ण दुबईमध्ये असो या, अ, जे पण आहे ना आपलं गल्फ कंट्रीज आहे तिथं चालतील हे salman बोलला. आणि त्याच्यामध्ये salmanने बोलता बोलता असं म्हणलं की या कंट्रीजमध्ये गल्फ कंट्रीज असेल, अ, म्हणजेच काय दुबई झालं, कतार झालं आणि, अ, आजूबाजूच्या सौदी वगैरे जे आपण कंट्रीज आहेत इथं हिंदी लोकांना समजतं म्हणून आहे ना ते पिक्चर पण चालतील. ह्याच्यामध्ये पाकिस्तानी लोक पण इथे राहतात, अ, इंडियन लोक पण राहतात, बांगलादेशी राहतात, सगळेजण राहतात, त्यामुळं हे पिक्चर इथे चालतील. ह्याच्यामध्ये salmanनी बलुचिस्तानचं सेपरेटली नाव घेतलं आणि पाकिस्तानचं सेपरेटली नाव घेतलं. बलुचिस्तानचे लोक देखील आमचा सिनेमा व्यवस्थित पाहतील असं salman त्यावेळेस, अ, त्या शोवरती म्हणला. आणि ह्याचीच मिरची जी आहे ती पाकिस्तानला लागली. आणि त्याच्यात तर मित्रांनो, जे बलुचिस्तान लिबरेशन आर्मीचे लोक आहेत त्यांनी salmanला thank you म्हणलं की आम्हाला या पाकिस्तान्यांसोबत तुम्ही जोडलं नाही, त्यामुळं तर ह्यांना अजून एवढी मिरची लागली की terrorist डिक्लेअर केला salmanला. मित्रांनो, अक्षरशः terrorist डिक्लेअर केला salmanला की हा terrorist, terrorist आहे, आमच्यात आणि बलुचिस्तानमध्ये भांडणं लावतोय, फूट पाडतोय, त्यामुळं नंबर वन terrorist ह्यांनी salmanला डिक्लेअर केलाय. मित्रांनो, salman हा पहिला terrorist डिक्लेरेशन असेल मला तर वाटतंय पाकिस्तानकडनं, कारण आतापर्यंत जर बघितलं तर अख्ख्या जगातले जेवढे पण दहशतवादी आहेत ते सांभाळायचे जे काम आहे ते पाकिस्तानने केलं होतं. लाळपुसं pakistan, दहशतवादाला एवढा सपोर्ट करणारा pakistan, ह्यांना आहे ना जोड्याने मारलं पाहिजे. हे salman खानला दहशतवादी मानतात ते. अरे काहीतरी लाजा वाटून दे रे तुम्हाला. salman खान, अरे तो ॲक्टर आहे ना ॲक्टर, त्याच्या घरामध्ये जे कामाला असतात ना त्यांचा जो पगार आहे ना तुमच्या पंतप्रधानापेक्षा जास्त आहे, एक लक्षात ठेवा. आणि त्याच्या घरात जेवढ्या कार कलेक्शन आहेत ना, जेवढे त्याला इंडियन आर्मीकडनं, सॉरी भारतीय सुरक्षा बलाकडनं जेवढी सेक्युरिटी आहे ना तेवढी तुमच्या पंतप्रधानाला पण नसतील. ए असली फालतूगिरी करून आहे ना हे करू नका. salmanbhai आहे तो, salmanbhai, त्याच्या पिक्चरचं जेवढं बजेट असतं ना तेवढी तुमची पाकिस्तानची जी डी पी आहे आणि त्याला दहशतवादी डिक्लेअर करतात. हट pakistan फालतू.